बिग बॉस मराठीची दमदार सुरुवात झाली आहे. स्पर्धकांमध्ये वादाची ठिणगीही पडू लागली आहे आणि प्रेक्षकांमध्ये चर्चाही रंगू लागल्यात. मग आपले बिग बॉस मराठीचे माजी स्पर्धक कसे मागे राहतील? अशातच आता तिसऱ्या पर्वाच्या स्पर्धकाने म्हणजेच उत्कर्ष शिंदेने या पर्वाच्या सदस्याबाबत आपलं मत सोशल मीडियावरून मांडलंय. सूरज चव्हाणबद्दल सध्या अनेक चर्चा रंगताना दिसत आहे. काही निगेटिव्ह कमेंटही त्याला येत आहेत. तर उत्कर्ष सूरजबद्दल लिहितो, कंटेस्टंट छान किंवा वाईट ते ठरविण्यात मज्जा नाही. हा जर असाच रॉ, फ्री, मोकळा, निर्भीड खेळला तर बऱ्याच जणांना ह्याला कसं हँडल करायचं कळणार नाही. मज्जा आणेल सूरज. हे रसायन वेगळं आहे. तर तुम्हाला सूरज चव्हाण कसा वाटतोय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.